Rangmajhavegla gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका साकारणारी अभिनेत्री रेश्मा शिंदेचा विवाह सोहळा 29 नोव्हेंबरला पार पडला. तिचं पहिलं केळवण पार पडल्यावर सर्वांच्या मनात होणारा नवरा कोण आहे याबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर हळदी समारंभाच्या दिवशी तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव पवन असल्याचं सर्वांसमोर आलं. मात्र पवन नेमकं काय करतो याबद्दल अभिनेत्रीने टाइम्स ऑफ इंडियाला दिलेल्या मुलाखतीत खुलासा केला आहे. रेश्माला पवनबद्दल विचारण्यात आलं असताना ती म्हणाली, पवन हा IT प्रोफेशनमधला आहे. गेले 7-8 वर्ष तो युकेमध्ये काम करत होता. पण त्याने भारतात परतण्याचा निर्णय माझ्यासाठी घेतला. माझ्या कामाचं स्वरूप पाहता मला बाहेरगावी जाणं शक्य नव्हतं. अभिनय क्षेत्राला जेव्हा आपण करिअर म्हणून काम करतो तेव्हा हा प्रवास खूपच अपेक्षित असतो. त्यामुळे भारतात राहून जास्त संधी उपलब्ध होतील असं मला वाटतं. याशिवाय मी नवीन व्यवसायसुद्धा सुरू केला आहे. याच पार्श्वभूमीवर त्याने भारतात राहण्याचा निर्णय घेतला. थाटामाटात लग्न झाल्यावर अभिनेत्री नवऱ्यासह तिच्या सासरी बँगलोरला गेली होती. या ठिकाणी तिचं मोठ्या प्रेमाने स्वागत करण्यात आलं होतं. रेश्माच्या स्वागतासाठी संपूर्ण घरात सुंदर अशी फुलांची सजावट आणि आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. अशा प्रकारे भव्य स्वागत झाल्यावर रेश्माने सुद्धा तिच्या सासरच्या लोकांचा आभार मानले आहे. या दरम्यान थाटामाटात लग्न सोहळा पार पडल्यावर आता रेश्मा पुन्हा एकदा सेटवर रुजू झाली आहे. सध्या ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत जानकी हे पात्र साकारत आहे. तर अभिनेत्री रेश्मा शिंदेच्या विवाह सोहळ्याचे फोटो तुम्हाला आवडले का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.